बोल सदानंदाचा एलकोट घे. आपला सर्वांचे या ब्लॉगमध्ये स्वागत. मी सुनील आपणा सर्व खंडोबाची माहिती व हे मंदिर केव्हा बांधण्यात आले, पाली गावाचे नाव यापूर्वी काय होते ना आत्ता पाली या नावाने का ओळखले जाते, या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. गावाचे नाव मूळचे राजापूर असताना येथे पालाई नावाची एक गवळण राहत होती, जी खंडोबाची अत्यंत प्रिय अशी भक्त होती. तिच्यामुळे हे गाव पाली म्हणून ओळखले जाते. मंदिराचे बांधकाम, मंदिराचे गर्भगृह स्वयंभू शिवलिंगाचे असून त्यावर खंडोबा आणि म्हाळसाचा मुखवटा आहे. येथील मंदिरातील एक शिलालेखानुसार मंदिर शके सोळाशे चौदामध्ये बांधले गेलेले आहे. खंडोबाचा इतिहास शिवकालीन असून मंदिराची वैशिष्ट्ये हेमाडपंथी शैली. हे मंदिर हेमाडपंथी शैलीने बांधले असून ते सुमारे हजार वर्षापेक्षा जुने आहे. शिल्पकला मंदिराच्या दगडी बांधकामातील कोरीवकाम, खांब आणि नक्षीकाम लक्षणीय आहे. नंदी मंदिरासमोर पितळी पत्र्यांनी मढवलेला दगडी नंदी आहे. या मंदिर परिसरात दीपमाळा सात आहेत. खंडोबाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. खंडोबाची यात्रा पौष पौर्णिमाला होणारा खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातील लाखो भाविक या ठिकाणी जमतात. हळद भंडाऱ्याची खूप मोठी अशी उधळण होते. पूर्ण परिसर पिवळा धमक असा होतो. पालीचा खंडोबा हे सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जे पुणे कराड मार्गावर असून काशीळ फाट्यापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. पाली हे नाव खंडोबाची प्रिय भक्त पालाई हिच्या नावाने पडले गेले. विशेष दिवस पौष पौर्णिमा, चंपाष्टमी, सोमवती अमावस्या आणि महाशिवरात्र या दिवसांना येथे महत्त्वाचे दिवस मानला जातो.
बोल सदानंदाचा येलकोट घे. मित्रांनो, मंदिर परस परिसरामध्ये आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होते. सर्वत्र भंडाऱ्याची उधळण, भाविकांची रांगच रांग असते. या ठिकाणी आल्यानंतर सर्व भक्तांची इच्छा पूर्ण करणारे असे आराध्य दैवत म्हणजे श्री खंडोबा. या ठिकाणी आपण आपल्या परिवारासह अवश्य भेट द्या. खूप असं भव्य स्वरूपाचे मंदिर या ठिकाणी आल्यानंतर आपला सर्व काही मनोरथ पूर्ण होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या ठिकाणी हे पुरातन शिवलिंग आहे. ह्या शिवलिंगाचं महत्त्व म्हणजे या ठिकाणी आपण दर्शन करण्यासाठी आल्यानंतर आपण आपल्या मनातली इच्छा बोलून हे तीन बोटामध्ये उचलायचे असते. जर आपली इच्छा पूर्ण होणार असेल तर हे शिवलिंग उचलते, अन्यथा उचलत नाही. बोल सदानंदाचा येलकोट घे असे बोलून मी शिवलिंग उचललेले आहे आणि दर्शन करून मी खंडोबाचे आभार मानून पुढल्या दर्शनासाठी रवाना झालो. हे भव्य स्वरूपाचे असे कासव जे पितळी कवच असून त्याच्यावर या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण करून या ठिकाणी आपल्या इच्छा मनोरथ भक्त मनोभावी मागित असतात. आणि मला सांगायला आवडेल, खंडोबा भक्तांची इच्छा पूर्ण करतो. आणि हाच तो नंदी जो पितळेने मडवलेला आहे. खूप असा छान नंदी आहे. पाहिल्यानंतर खूप मन प्रसन्न होते. मित्रांनो, या ठिकाणी अवश्य भेट द्या. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा सर्वांनी माझ्याबरोबर बोलायचं आहे. बोल सदानंदाचा येलकोट घे, येलकोट येलकोट, जय मल्हार. तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग पाहिल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आणि मी असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग तयार करून पाठवण्याचा प्रयत्न करेन. हे गणपतीचे मंदिर, मारुतीचे मंदिर मुख्य प्रवेशद्वारापाशी आहे. बोल सदानंदाचा येलकोट घे.